Hello friends, good morning. आता वाजलेले आहे सकाळचे नऊ आणि आम्ही आलेलो आहे. सकाळी गेलो होतो स्टॉलला, आता तिकडून परत आलो. आता करायचं आहे आम्हाला आलू पोहा, कारण आता नाश्त्याचा वेळ झालेला आहे ना, भूक पण लागली.
आम्हाला नाही, तुलाच करायचं आहे.
आज पेलो होतो <laughs> छानपैकी. मी पेठा ज्यूस पण पिली आवडा आणि नाश्ता सकाळी केलाच पाहिजे. नाश्ता करणं खूप गरजेचं सकाळी आपल्याला पाहिजे असते. ठीक आहे, तर आता बनवते मस्तपैकी पोहा आणि मग जायचं आहे मला डीमार्टमध्ये, थोडा किराणा वगैरे काही आणायचं आहे. आणि पहिले तर नाश्ता बनवतो, कारण पहिले पाहिजे. तुमचा नाश्ता, माझा नाश्ता. मस्त गरमागरम पोहे आणि त्यावर आहे शेव. बघा, दाखवा ना. हां, माझ्या हातची टेस्ट एकच नंबर असते. हां, तिसऱ्या फ्लोअरवर येऊन पैदल पैदल, आमच्या इकडे नाही आहे, लिफ्ट बंद आहे, त्यामुळे खूप जास्त दम येतो. आणि आम्ही आलेलो आहो आता डीमार्टमधून. दाखवते काय काय आणलं. माझे लय पाय दुखले. हां, मोस्ट इम्पॉर्टंट, सगळ्यात महत्त्वाचे जे आमच्या घरी आणते अहोला पाहिजे जेवासोबत आणि मला पाहिजे खायला. पंखा बंद करा ना, आवाज येतो ना प्लीज. नंतर आणलेला आहे तेजपत्ता मसाल्यासाठी, राई, फुटाणा, तेलचं पॅकेट बघा. ठीक आहे, गोडा मसाला आणि दोन आहे धूपचे पॅकेट, जिरं आणि नंतर अजून काय, धने, एक दूध पॅकेट, बेसन आहे यात, पोहे, मूठ आहे, मूंग आहे आणि आटा. चला, एवढंच सामान आणलं किराणा घरचा, बाकीचा आहे.
सगळं स्वीटीने बोलवले पार्सल, काय काय बोलवले, आता एक एक उघडणं चालू करावं आता.
हे तुम्ही उघडा होऊ काय आता.
Open this parcel first.
काय आलं पहिले? सगळ्यात पहिले आलं आरोचं कवर,
हे आहे वॉटर प्युरिफायरचं कवर.
कारण मला ते चांगलं नव्हतं वाटत, त्यामुळे मी बोलवलं याला. नाही
उघड पूर्ण.
पण हे लावल्यावर कळत ना, असं नाही माहीत पडत ना मला, नाही का?
हम्म.
ठीक आहे, लावून दे जा, नंतर माहीत पडेल. ओके,
ठीक आहे, दुसरं उघड.
ते असं आहे आणि परवडलं मला शंभर रुपयाला आता बोलवलं. ठीक आहे,
हम्म. आता पाहूया नेक्स्ट वन.
याच्यात काय आहे माहीत नाही.
काय असणार आहे? जे काही बोलवलं तेच असणार आहे.
हो, पण नेमकं काय कशात काय आलं हे तुम्हाला माहीत आहे ना, जे बोलवलं तेच येईल ना.
ठीक आहे, उघडून घे, उघडून घे, उघडून घे.
स्टिकर आहे, माहीत नाही कोणतं आहे, पण आहे हे स्टिकर छान बाबा.
असं घुमून करतले. तिकडे नाही, उलट. हां, तसं घुमून का.
कुठलं आहे? अच्छा, थिएटर पिक्चर आहे नाही का? मस्त आहे ना. तर हो लावणार आहे स्टिकर. आहे ना, छान आहे ना.
हम्म.
तिथं लावलेलं आता
आता पाहूया तिसरं पार्सल.
बहुतेक मोर असेल हा मला. नाही, हा बेडरूम मधला बेडरूमचा आहे.
हम्म, बढिया. हम्म. ठेवा.
एक असेल,
आता पाहूया तिसरं पार्सल.
तिसरं झालंय, चौथं आहे.
ओके, चौथं पार्सल.
आता हे असं मला किच्च कशाचं आहे? मोराचं नाही दिसत. मोराचं आहे की मग आहे हो पण नाही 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 मोराचंच आहे.
हम्म.
अरे गॅसवर चहा ठेवला आणि यामध्ये मी पार्सल खोलतानाच पूर्ण चहा जळला. बघा, पूर्ण चहा गंजीमध्ये साठून गेला आणि पूर्ण घरामध्ये धूळ धूळ झालाय पार्सलमुळे हे सगळं काही.
आणखी पार्सल स्वीटीने पार्सल नादात पूर्ण चहाची गंजी जाळून टाकली. चहा तर जाळलाच पण गंजी गेली.
काय हे? अच्छा, हे स्टिकर आहे, मस्त आहे बघा, आहे ना,
हम्म
बढिया.
मस्त, स्वस्त आणि मस्त. याला म्हणतात स्वस्तात मस्त. तर त्याचे व्हिडिओ बनवून घे. गणपतीसाठी मी बोलवलं स्टिकर म्हणून.
बघा, छानपैकी हे गणपतीसाठी बोलवलेलं स्टिकर आहे. हे एक आहे जे आता या वॉलवर लागन आणि अहो मला छानपैकी आता लावून देणार आहे. हे स्टिकर इथे अलग अलग पार्टमध्ये काढून त्याला लावावं लागतं. तोपर्यंत हे लावते आणि मी बनवते यांच्यासाठी चाय. हे बघा, हे दुसरं स्टिकर याला आहे. पाचपैकी छान स्टिकर जे वॉलवर लावायचे आहे आणि मस्त डेकोरेशन करायचे आहे.
काय थांब थांब.
आणि या स्टिकरवरती आहे छानपैकी मोर, जो आता हो छानपैकी याला स्टिकर पहिले लावून वॉलवर तेव्हाच दिसन, ते ओळखायला येईल तुम्हाला. तिसरं स्टिकर आणि हे आहे चौथं स्टिकर. याला कुठे लावायचं हे ठरलेलं नाही अजून. हे पण छान आहे म्हणून बोलवलंय. चौथं स्टिकर अजून एक
दोन तीन चारच आहे ना?
कोणतं नाही दाखवलं. अच्छा हां, चारच स्टिकर आहे.
हम्म. आणि एक
चला आता हे लावते स्टिकर, तोपर्यंत आपण चाय बनवू यांच्यासाठी. हां, तर एक स्टिकर आहोंनी लावलेलं आहे ते या वॉलवरती इथे बेडरूमच्या बिलकुल इथे मधामध्ये. ठीक आहे, आता इकडे लावायचं ठरवत आहे. अहो म्हणते इथे मोर लावायचं, इथे मोरचं एक स्टिकर आहे जे इथे लावायचं आहे,
पण ते तिथं बसत नाही.
ते तिथे बसत नाही, तर इथे बसते तर महाराजांचा फोटो आहे त्याच्या खाली लावायचा असा विचार चालू आहे. तर पाहू आता. फ्रेंड्स बघू शकता हे स्टिकर लागलेलं आहे. आवाज बंद करा.
तर फ्रेंड्स बघू शकता छानपैकी असं मस्त बघा छान स्टिकर लागला आहे आणि खूप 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 सुंदर दिसत आहे. अहोंनी पटापट लावून दिला आणि त्यावर लावला आहे आम्ही छानपैकी बघा हे आहे बेडच्या वरती लावलेलं आणि बेडरूममधला आहे हा स्टिकर. खूप सुंदर असं दिसत आहे. तुम्ही सुद्धा गणपतीसाठी तुमचंच घर असं डेकोरेशन करा, कारण आता लवकरच गणपती बाप्पा येणार आहे, त्यासाठी हे सगळं डेकोरेशन चालू आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घराची सजावट या पद्धतीने करू शकता. स्वस्त आणि मस्त आणि छान असं घर सुंदर दिसेल तुमच्या घरी पाहुणे आल्यावर. आणि मस्त मस्त बघा हे तर खूप मस्त दिसते, हे वॉल पण छान दिसते आणि मोराची सुद्धाही खूपच छान दिसते बघा. दुरून बेडरूम मस्त दिसत आहे. कोणी आपल्या घरी आल्यावर वाव दिला पाहिजे, त्यासाठी आपण घर छान सजवून ठेवा आणि डेकोरेट करा गणपतीसाठी. आता गणपती बाप्पा येणार तर घर आपलं सुंदर दिसलं पाहिजे म्हणून हे सगळं करायचं. आता मोर बघा किती छान आणि सुंदर, वाव, खूप मस्त स्टिकर आहे आणि स्वस्त आहे, तुम्ही सुद्धा घेऊ शकता आणि आपलं घर छानपैकी असं सजवू शकता. आता थोडे दिवस राहिले आहे तोपर्यंत घरात साफसफाई वगैरे. तर चला भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.